अंबरनाथमध्ये भव्य सामुदायिक विवाह सोहळ्यात एकशे एक जोडपी अडकले विवाह बंधनात. अंबरनाथच्या माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर यांना लोकनायिका पुरस्काराने सन्मानित. अंबरनाथमधील सारा आधार फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन एकोणतीस फेब्रुवारी रोजी अंबरनाथच्या चिखलोली ठाकूरपाडा येथे करण्यात आले होते. या विवाह सोहळ्यात एकशे एक जोडपी लग्नबंधनात अडकले आहेत. तर आतापर्यंत सारा आधार फाउंडेशनने दोनशे एक्कावन्न जोडप्यांचा विवाह करून दिल्याचे फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर सोरखांदे यांनी सांगितले. आदिवासी बांधवांना मदतीचा हात म्हणून किशोर सोरखांदे यांनी सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून समाजकार्य सुरू ठेवले आहे. या विवाह सोहळ्यात येणाऱ्या सर्व वऱ्हाडी मंडळाची भोजनाची व्यवस्था मंडपातच केली जाते. तसेच या विवाह सोहळ्यात मोठ्या प्रमाणात वऱ्हाडी व प्रमुख पाहुणे येत असल्याने त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून सारा आधार फाउंडेशनचे कार्यकर्ते व स्थानिक ग्रामस्थ पुढाकार घेतात. या कार्यक्रमात फाउंडेशनच्या वतीने समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा गौरव करण्यात येतो. यंदा सारा आधार फाउंडेशनच्या वतीने अंबरनाथच्या माजी नगराध्यक्ष मनीषा अरविंद वाळेकर यांना लोकनायिका या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या विवाह सोहळ्यात कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शहर प्रमुख अरविंद वाळेकर, काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रदीप नाना पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सचिन पाटील, समाजसेवक विश्वजित करंजुले पाटील आदी मान्यवरांनी उपस्थित राहून वधूवरांना शुभ आशीर्वाद दिले.
सारा आधार फाउंडेशनच्या वतीने हा जो सन्मान या ठिकाणी मला दिण्यात आला त्याबद्दल मी फाउंडेशनचे अध्यक्ष आमचे स्नेही किशोरजी सोरखादे साहेब आणि त्यांच्या सर्व टीमसह पहिल्यांदा मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि जे आम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवण दिली ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाची, ते बाळकडू घेऊनच मी आणि माझे पती आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून राजकारणात आले. आदरणीय शाबीरभाई शेख, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आत्ताचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने या अंबरनाथ शहराचं नगराध्यक्षपद भूषवताना मला सगळ्यांनी मदत केली. त्याचबरोबर आमचे शिवसैनिक, महिला आघाडी, माझा परिवार, त्याचबरोबर आमचे सर्व विरोधी पक्षाचे नगरसेवक, आमचे मित्र प्रदीपजी पाटील, सदा मामा, म्हणजे सर्वच बिनविरोधच माझी निवड झाली होती नगराध्यक्ष म्हणून. आणि या सगळ्यांच्या सहकार्याने आणि तुम्हा सर्व अंबरनाथकरांच्या नागरिकांच्या आशीर्वादाने या अंबरनाथ शहराचा विकास करण्यामध्ये मला जे काही थोडंफार यश मिळालं आणि आज तो सन्मान मला या ठिकाणी देण्यात आला, तर त्या तो सन्मान मी माझे सर्व शिवसैनिक, माझी महिला आघाडी, माझ्या कुटुंब अर्पित करते की ज्या कुटुंबामुळं मी बाहेर पडू शकले, त्यांनी मला बाहेर पडण्याची संधी दिली आणि घर सांभाळून घेतलं, मला कुठेही अडचण आली नाही, म्हणून मी समाजसेवा करू शकले. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करते. दोन मिनिट. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.